श्री साईबाबाच्या 107वा पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्ताने शिर्डी येथे 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर उत्सवाची समाप्तीपर्यंत 2.5 ते 3 लाख भाविकांनी दर्शन घेऊन बाबांचा आशीर्वाद घेतले. आंध्र प्रदेश येथील एका साई भक्तांनी बाबाच्या चरणी चक्क सोन्याचा नक्षीकाम नवरत्नाचे खडे असलेला सुवर्ण हार 1 किलो 74 ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला हा हार साईचरणी अर्पण केला आहे. त्याची किंमत 1 कोटी 2 लाख रुपये अशी असून त्यांचं नाव गुपित ठेवावे अशी विनंती त्या साईबाबा भक्तांनी केली आहे. तरी दिवसेंदिवस साईबाबा भक्तांनी बाबांच्या चरणी प्रार्थना व दान देणगी ही वाढतच चालली आहे. तरी साईबाबा यांचे भक्त देश विदेशातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे व साईबाबा यांचा साक्षात्कार वाढत चालला आहे. भाविकांची खूप गर्दी वाढत चालली आहे. साईबाबांची शिर्डी ही जगप्रसिद्ध झाली आहे. रोज लाखो भाविका श्रद्धा घेऊन बाबाच्या चरणी येतात व त्या साईबाबा भक्तांच्या पूर्ण होत आहेत. भक्त आनंद घेऊन घरी परततात. प्रतिनिधी भारत अल्लाड.
श्री साई बाबा का 107वां पुण्यतिथि उत्सव जो है 1 अक्टूबर से 4 अक्टूबर आज उत्सव का समारोह हो गया. इस उत्सव दरमियान जो है 2.5 लाख से 3 लाख साई भक्तों ने जो है बाबा की समाधि का दर्शन लिया. आज आंध्र प्रदेश के एक साई भक्त, उन्होंने बाबा को आकर्षक सुंदर हार जो है वो बाबा को पहनाया है. उसका वेट जो है 1 किलो 74 ग्राम है और उसकी कीमत जो है लगभग 1 करोड़ 2 लाख है.